नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो महत्त्वाचा विषय म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतात पीक पेरणी करण्यासाठी किंवा इतर खते, बी बियाणे या गोष्टीसाठी दरवर्षी पीक कर्ज घ्यावं लागतं. आणि मित्रांनो, हे पीक कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना बँकेच्या चकरा माराव्या लागतात, वेळेवर पीक कर्ज मिळत नाही, हे कागदपत्र आणा, ते कागदपत्र आणा, अशा याच्यात वेळ खाऊपणा होतो आणि ऐन वेळेस शेतकऱ्यांना हे कर्ज मिळत नाही. त्यामुळे आता एक नवीन पोर्टल जे की शासनानं ॲग्रीस्टॅक योजना आणलेली आहे आणि या ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून डिजिटल फार्मर रजिस्ट्रेशनसुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी फार्मर डिजिटल रजिस्टर केलेलं असेल अशा शेतकऱ्यांना आता एका पोर्टलच्या माध्यमातून पीक कर्ज मिळणार आहे. आता मित्रांनो, आपण जर या पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं असेल तर आपण येथे बघू शकता की चेक जनसमर्थ KCC status, म्हणजे या माध्यमातून आपल्याला आपण यासाठी पात्र आहोत का हे सुद्धा बघता येणार आहे. की यावर आपण जर आपला एनरोलमेंट ID असेल किंवा आधार नंबर असेल किंवा फार्मर ID असेल हा टाकून आपण हे चेक करू शकतो. आणि त्या माध्यमातून मग आता शेतकऱ्यांना घर बसल्या पीक कर्ज मिळणार आहे आणि त्याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या Venuganga Tech या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आता जवळपास शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून डिजिटल फार्मर ID registration केलेला असेल, त्यांचा रजिस्टर IDसुद्धा आलेला असेल, तर आपण या पोर्टलवर जाऊन आपण यासाठी पात्र आहोत का हे सुद्धा चेक करू शकतो. आता त्यासाठी मित्रांनो, आपल्याला या पोर्टलवर आल्याच्या नंतर हे इथं चेक जनसमर्थ KCC status दिसतंय, यावर क्लिक करायचं आणि त्यानंतर एनरोलमेंट ID, आधार नंबर किंवा फार्मर ID टाकून आपण चेक करू शकतो. तर आपण आता इथं फार्मर ID टाकू आणि चेक करूया नेमकं स्टेटस काय येत आहे. तर हा फार्मर ID टाकल्याच्या नंतर चेक या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं दाखवणार आहे की आपलं स्टेटस काय येत आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला हे अप्रूव्हड दाखवतं आहे, म्हणजेच आपल्याला पीक कर्ज मिळण्यासाठी कोणतीही अडचण नाही हे यावरून दिसतंय. आता मित्रांनो, इथे झाल्याच्या नंतर आपल्याला यासाठी अर्ज करण्यासाठी जनसमर्थ या पोर्टलवर जावं लागतं आणि त्या पोर्टलवर आपल्याला यासाठी अर्ज करावा लागतो. आता ते आहे जनसमर्थ पोर्टल. आता या पोर्टलच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज मिळतात. त्यामध्ये कृषी कर्ज, किसान क्रेडिट कार्ड, कृषी पायाभूत सुविधा कर्ज, व्यावसायिक कामासाठीचे कर्ज, उपजीविकेचे कर्ज, सगळ्या योजना असे या माध्यमातून रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला पीक कर्ज मिळत असतं. आता मित्रांनो, हे आहे केंद्र शासनाचं पोर्टल आणि यासाठी आपल्याला कृषी कर्ज किसान क्रेडिट कार्ड हे जर बघायचं असेल तर यामध्ये काय काय योजना आहेत, नेमक्या काय तरतुदी आहेत याची माहितीसुद्धा असणं गरजेचं आहे. आता या KCCचे फायदे काय, तर मित्रांनो, कर्जदार पुढील कर्ज घेऊ शकतो. म्हणजे कोणकोणते, तर पिकांच्या लागवडीसाठी अल्पकालीन कर्जाची आवश्यकता पूर्ण करणे, कापणीनंतरचा खर्च, मार्केटिंगसाठी कर्ज प्रदान करणे, शेतकरी कुटुंबाच्या उपभोगाच्या गरजा, शेतीच्या मालमत्तेच्या देखरेखीसाठी आणि शेतीशी संबंधित कामासाठी खेळते भांडवल. आता यासाठी पात्र कोण आहेत, तर ज्या व्यक्तींची स्वतःची जमीन आहे असे सर्व शेतकरी यासाठी पात्र आहेत, मात्र त्यांनी फार्मर डिजिटल ID काढलेला असावा. आता कर्जाच्या रकमेची पात्रता, तर पीक पद्धती, एकरी क्षेत्रफळ आणि वित्त प्रमाण SOF विचारात घेऊन वित्त आधारित व्याज अनुदान आणि प्रोत्साहन निकषानुसार त्वरित परतफेड करण्यासाठी उपलब्ध. आता यासाठी KCC कार्डसुद्धा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्याची वैधता असणार आहे मित्रांनो, वार्षिक पुनरावलोकनाच्या अधीन राहून कार्ड साधारणपणे 5 वर्षासाठी वैध असावे आणि वार्षिक पुनरावलोकनमध्ये कर्जदाराच्या कामगिरीनुसार सुविधा पुढे सुरू ठेवणे, सुविधेची मर्यादा वाढविणे किंवा मर्यादा रद्द करणे, सुविधा काढून घेणे याचे कारण होऊ शकते. आता पिकांच्या हायपोथिकेशन हे 2 लाखपर्यंत कोलॅटरल मुक्त रुपये 2 लाखपर्यंत मार्जिन 0. शेतकऱ्यांना बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी शेतीविषयक सामग्री आवश्यकतासाठी वित्त पुरवठ्याला प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या उत्पादन गरजासाठी निधी उपलब्ध करून देण्यात मदत करणे हा या योजनेचा हेतू आहे. आता मित्रांनो, यामध्ये नेमकं हे कशासाठी, तर याबद्दलसुद्धा आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. तर किसान KCC योजना काय आहे, तर ही योजना शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादन कर्जाच्या गरजा, लागवड खर्च पूर्ण करण्यासाठी वेळेवर आणि पुरेसे कर्ज उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर सुलभ प्रक्रियेद्वारे भविष्यातील खर्च, अनुषंगिक कामाशी संबंधित खर्चाची पूर्तता करणे, कर्जदार जेव्हा आवश्यक असेल तेव्हा कर्ज मिळवणे सोपे करणे. त्यानंतर योजनेचा हेतू असा आहे की पिकांच्या लागवडीसाठी अल्पकालीन कर्जाची गरजा पूर्ण करणे, कापणीनंतरचा खर्च, मार्केटिंगचा जो काही खर्च, शेतकरी कुटुंबाच्या उपभोगाच्या गरजा, शेती मालमत्तेच्या देखरेखीसाठी आणि शेतीशी संबंधित कामासाठी खेळते भांडवल. आता योजनेसाठी पात्र कोण आहे, तर या योजनेसाठी फक्त वैयक्तिक कर्जदार जे शेतीचे मालक आहेत तेच पात्र असतात. त्यानंतर किसान क्रेडिट कार्डची वैधता ही 5 वर्षासाठी आहे. किसान क्रेडिट कार्डचा लाभ कोण घेऊ शकतो आणि एका कुटुंबातील किती व्यक्ती क्रेडिट कार्डचा लाभ घेऊ शकतात, स्वतःची जमीन असलेली कर्जदार आणि प्रत्येक कुटुंबातील फक्त एक व्यक्ती किसान क्रेडिट कार्डचा लाभ घेऊ शकतो. एका कुटुंबातील प्रत्येक सदस्याकडे स्वतःची जमीन असल्यास ते सर्व किसान क्रेडिट कार्डसाठी पात्र असतात. म्हणजे ज्यांच्या नावावर जमीन आहे ते घेऊ शकतात. आता कमाल आणि किमान कर्जासाठी कोणतीही मर्यादा नाही, तुमच्या पात्रतेनुसार मिळू शकतं. अर्जदाराकडून काही योगदान मिळाले आहे का, तर नाही. परतफेड कालावधी कसा आहे, तर 1 वर्ष खेळते भांडवल असणार आहे. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत कोलॅटरल सिक्युरिटीची आवश्यकता आहे का, तर भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे RBI यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार 2 लाखापर्यंत कोणत्याही कोलॅटरल सिक्युरिटीची, म्हणजे आपण जो सातबारावर बोजा म्हणतो, तर 2 लाखापर्यंत गरज नाही. मात्र 2 लाखाच्या वर असेल तर त्यासाठी आपल्याला मॉर्गेज म्हणजे तारण ठेवावंच लागणार आहे. आता दहावा आहे, KCC अंतर्गत वित्त सुधारण्यासाठी भारत सरकारद्वारे कोणत्या सुविधा दिल्या जातात? तर मित्रांनो, KCC कर्जावर 1.50% व्याज सवलत आणि त्वरित परतफेड प्रोत्साहन लाभ 3%, म्हणजे पीक कर्ज प्लस पशुसंवर्धन आणि मत्स्यपालनासाठी खेळते भांडवल कर्ज वार्षिक 3 लाख रुपयांच्या एकूण मर्यादेवर उपलब्ध असेल आणि केवळ पशुसंवर्धन आणि मत्स्यपालनासाठी संबंधित कामामध्ये गुंतलेल्या शेतकऱ्यांसाठी प्रति शेतकरी 2 लाख रुपये या कमाल मर्यादेच्या अधीन असेल. अशी ही KCC लोनची प्रक्रिया आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण जर फार्मर डिजिटल ID काढलेला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्यावा, कारण यापुढे शेतकऱ्यांसंबंधित जी काही कामं असतील, पीक कर्ज असेल, पीक विमा असेल, इतर बरीचशी कामं ही फार्मर डिजिटल IDच्या माध्यमातूनच करण्यात येणार आहेत. त्यामुळे आपण या पोर्टलवर येऊन लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि आपला फार्मर डिजिटल ID काढून घ्यायचा आहे. अशी ही पीक कर्जासंबंधित माहिती होती. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.